एकता समाजसेवक संस्था सोलापूर यांच्या वतीने पदयात्रा काढण्यात येणार आहे. याची सुरुवात मौलाना आझाद चौक, नई जिंदगी येथून 1 जानेवारीला तर समारोप मंत्रालय व राजभवन मुंबई येथे 25 जानेवारी 2025 रोजी होणार आहे. यात 20 सभासद सहभागी होतील. तसेच त्यांच्या मागण्या धर्मगुरूंवरील अपमानास्पद वक्तव्यांवर त्वरित कारवाई, शैक्षणिक आर्थिक आरक्षण, सामाजिक समता व समतेचा विचार आदी मागण्या आहेत. यावेळेस पत्रकार परिषदेत इरफान शेख, अध्यक्ष मकबूल शेख, रवी कांबळे, अरबाज सय्यद यांची उपस्थिती होती.
आपण 1 जानेवारीपासून पदयात्रा काढणार आहे सोलापूर ते मुंबई मंत्रालयापर्यंत. जे आज मोहम्मद पैगंबरवरती जे टीका टिप्पणी हर 6-7 महिन्यावरती टीका टिप्पणी होत आहे, हे कुठं ना कुठं थांबण्याची गरज आहे. तिच्यावरती कडक ते कडक कायदा व्हाव आणि जे पण गुन्हेगार आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे, कठोर ते कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुस्लिम समाज हा सर्वात पाठीमागं आहे आणि त्या समाजासाठी जे सच्चर समितीची रिपोर्ट आहे आणि त्या रिपोर्टाप्रमाणे मुस्लिम समाज खूपच पाठीमागं आहे आणि या समाजाला आरक्षणची गरज आहे. 5% आपण आरक्षणची मांग करतो. हेच यात्रेचा उद्देश आहे की महाराष्ट्रभरात सर्वांना जागृत करण्याचा प्रयत्न करायला, आमच्या समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न करतो आणि शैक्षणिक आणि नोकरी धारीमध्ये 5% आरक्षणाची मागणी आहे.
18 डिसेंबर अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त अल्पसंख्याक शिक्षण संस्था, धार्मिक स्थळे, समाजाचे प्रश्न आणि समस्या सादर करण्याचे महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. यावेळी वसीम ख्वाजाभाई बुरहान यांनी सांगितले की अल्पसंख्याक समाजासाठी महत्त्वाचे विविध निर्णय घेण्यात आले. या पत्रकार परिषदेला आमिर शेख, इरफान शेख आदी उपस्थित होते. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडीसह परिसरात बिबट्या आढळून आल्याचे काही शेतकऱ्यांनी सांगितले असून शेतकरी व नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन तामलवाडी पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. तुळजापूर तालुक्यातील चव्हाणवाडी येथे 2 दिवसांपूर्वी बिबट्या आढळून आल्याचे समजले असतानाच 16 डिसेंबर रोजी तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे साठवण तलावाच्या परिसरात पिंपळा बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी बिबट्या आढळून आल्याचे सांगितले व जवळील तामलवाडी, पिंपळा बुद्रुक, पिंपळा खुर्द, गंगेवाडी येथील शेतकऱ्यांनी सावधानता बाळगण्यास सांगितले आहे, अशी माहिती शेतकऱ्याकडून मिळाली. तामलवाडीसह परिसरातील शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले दिसून येत आहे. नागरिक आणि शेतकऱ्यांनी सतर्क राहावे असे आवाहन तामलवाडी पोलिसांच्या वतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यात आले आहे. तसेच रात्री किंवा सकाळी शेतामध्ये जाताना शेतकरी बांधवांनी सावधानता बाळगून शेताकडे जावे असे आवाहन तामलवाडी येथील ग्रामपंचायतीच्या वतीनेही करण्यात आले आहे. दरम्यान तामलवाडी येथील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले दिसून येत आहे. भारताचा स्टार फलंदाज म्हणून ओळख असलेल्या महाराष्ट्राच्या अजिंक्य रहाणे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर या गावातील अंगणवाडी तसेच जिल्हा परिषदेच्या शाळांना भेटी दिल्या. यावेळी त्यांनी अंगणवाडीतील तयार होणारी खिचडी टेस्ट करत चिमुकल्यांसोबत मनमोकळ्या गप्पा मारल्या. अर्थ फिट या सामाजिक संस्थेच्या वतीने राबवण्यात आलेल्या विविध उपक्रम पाहण्यासाठी अजिंक्य रहाणे सोलापूर दौऱ्यावर आहेत. मंगळवारी दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर या ठिकाणी त्यांनी गाव फिरताना जिल्हा परिषदेच्या शाळा, अंगणवाडी तसेच इतर ग्रामपंचायत या ठिकाणी भेटी देत त्या ठिकाणी पाहणी केली. अंगणवाडीतील चिमुकले विद्यार्थी तसेच जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांसोबत त्यांनी मनमोकळ्या गप्पा मारल्या. अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात येत असलेल्या खिचडी किचनला त्यांनी भेट दिली. त्यावेळी विद्यार्थ्यांची खिचडी त्यांनी टेस्ट केली. नंतर मुलांमध्ये बसून गप्पा मारल्या. भारतीय क्रिकेटर अजिंक्य रहाणे हे वडापूर गावामध्ये आले असल्याची माहिती पंचक्रोशीत कळल्यानंतर त्यांना पाहण्यासाठी विशेष करून क्रिकेटप्रेमी युवकांची गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. परभणी जिल्ह्यातील हिंसाचाराच्या विरोधात येथील विविध संघटनांनी पुकारलेल्या आंदोलनाला सोमवारी हिंसक वळण लागले. काही संघटनांच्या कार्यकर्त्यांनी राज्य परिवहन मंडळाच्या 3 बसवर दगडफेक केली. या प्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात बस चालकांनी फिर्याद दिली. या घटनेनंतर सोलापूर आगारात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता. तुळजापूरहून सोलापूरकडे निघालेल्या MH 11 BL 9361 या बसवर सोमवारी दुपारी 3:30च्या सुमारास कारंबा नाका येथील डीमार्टजवळ दगडफेक झाली. दगडफेकीत बसच्या डाव्या बाजूची खिडकीची काच फुटली. काच फुटून 2 प्रवासी जखमी झाले. दगडफेक करणाऱ्या तरुणांनी जखमी प्रवाशांना ताब्यात घेतले. आम्ही स्वतः त्यांच्यावर उपचार करतो म्हणून ते घेऊन गेले, अशी फिर्याद बस चालक दीपक जाधव यांनी जोडभावी पोलीस ठाण्यात दिली आहे. सोलापूर ते सातारा MH 14 BT 4142 या बसवर सम्राट चौकात दगडफेक झाली. सम्राट चौकातील एका तरुणाने बसच्या समोरच्या काचेवर मोठा दगड मारला. समोरची काच फुटली. या घटनेत कोणालाही इजा झाली नाही, मात्र बसमधील प्रवासी भयभीत झाले होते.
परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राज्यघटनेच्या उद्देशिका प्रतिमेचे विटंबना एका माथेफिरूने केली, त्यामुळे परभणीत आंदोलन करण्यात आले. या निषेध आंदोलनावेळी पोलिसांनी आंदोलकांवर बेदम मारहाण केली. या आंदोलनात विधी शैक्षणिक वर्षात शिक्षण घेत असलेला विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी याचा कोठडीत मृत्यू झाला. या प्रकरणी सीबीआय मार्फत सखोल चौकशी करावी, जबाबदार पोलिसांना नोकरीतून बडतर्फ करावे अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी केली. रिपाईतर्फे पूनम गेटसमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी के. डी. कांबळे, अतुल नागटिळक, पवन थोरात, राजेश उबाळे, श्यामसुंदर गायकवाड, अविनाश मडिखांबे, श्याम धुरी, सुशील सरवदे, सोमनाथ घोडकुंबे, शिवा गायकवाड, विकास सरवदे, अमोल वामने, यशवंत माने, सैदप्पा झळकी, सतीश शिंदे, सुग्रीव जेटीथोर, आनंद जानराव, राजू गुल्लापल्ली, बसवराज सोनकांबळे, शिवा उबाळे, समीर नदाफ, किशोर शिंदे, श्रीनिवास सरवदे आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री उत्तम जुंदळे. दुपारी 3:30-4च्या दरम्यान राप महामंडळाच्या दोन बसेसवर अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली होती. यामध्ये प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाही. पोलीस प्रशासन तत्काळ घटनास्थळी येऊन त्यांच्या बंदोबस्तात पुढील वाहतूक सुरळीतपणे चालू आहे. प्रवाशांनी कुठलीही भीती न बाळगता प्रवासाचा लाभ घ्यावा, आपापल्या इच्छित स्थळी त्यांनी जाण्याची मी महामंडळातून त्यांना विनंती करतो.
अंदाज गाडीचं काही नुकसान झालं?
गाड्यांचं एका गाडीचं 10 ते 15 हजार रुपये नुकसान आहे. काच फुटलेली आहे बसेसची, समोरील काच फुटलेली आहे.
फोडणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं?
आणि त्यांचा तपास चालू आहे. पोलीस घटना झाल्यापासून बस स्थानकावर आहेत, त्यांच्या बंदोबस्तातच शहराच्या बाहेर बसेस जात आहेत सध्या.
काय आव्हान कराल प्रवाशांना?
प्रवाशांना शांततेने, प्रवाशांना आवाहन करणार नाही, त्यांचं ते नियमित काम आहे. त्यांनी त्यांचा प्रवास त्यांच्या नियमित नियोजनाप्रमाणे करावा. समाज बांधवांना मी आवाहन करत आहे की सर्वांनी सहकार्य करावे. सदरच्या परिस्थिती कुठलीही गालबोट लागू नये असं वातावरण निर्माण करू नये. सर्वांनी शांततेत सहकार्य करून महामंडळाचा किंवा प्रवाशांना कुठलीही हानी करू नये ही विनंती.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे आचेगाव येथे सालाबादप्रमाणे यावर्षीही दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त गावातील दत्त मंदिरात असलेल्या मूर्तीस पहाटे तेलाभिषेक आणि महाआरती करण्यात आली. दिवसभर विविध भजनी मंडळांकडून भजन आणि कुंभारीचे लिंगप्पा मास्तर, हरिभक्त परायण महांतेश घंटे महाराज यांच्या उपस्थितीत कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री दत्त मंडळाचे कार्यकर्ते यांनी मोठ्या हिरिरीने सहभाग नोंदवला. शेवटी प्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कमिटीचे संयोजक नित्यानंद खोबणे यांनी पत्रकारांशी बोलताना माहिती दिली.
सोलापूर शहरातील नागरिकांना शासनाच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यासाठी सोलापूर येथील दुय्यम निबंधक कार्यालयात दलालांमार्फत कामे होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. सर्वसामान्य नागरिकांची कामे होत नसल्यामुळे वरिष्ठांनी या प्रकाराकडे वेळीच लक्ष देऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी सुज्ञ नागरिकांमधून होऊ लागली आहे. जमीनधारकांना खरेदी विक्रीसाठी दुय्यम निबंधक कार्यालयाकडून कामकाज पाहिले जाते आणि सध्याच्या काळात जमीन खरेदी विक्रीसाठी नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. मात्र अशातच सोलापूर शहरातील मुख्य ठिकाणी असलेल्या दुय्यम निबंधक कार्यालयात दलालांशिवाय नागरिकांची कामे होत नसल्यामुळे जमीन खरेदी विक्री करणाऱ्या नागरिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत असल्याचे चित्र आहे. मागच्या अनेक 10 वर्षांपासून हा प्रकार सुरू असून याकडे वरिष्ठ प्रशासनाकडून साफ दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. सोलापूर शहरातील जुन्या जिल्हाधिकारी कार्यालय येथील कार्यालयात दुय्यम निबंधक हा जमीन खरेदी विक्रीकरता महत्त्वाचा विभाग आहे. मात्र या ठिकाणी सर्वच कामे दलालांमार्फत होत असल्यामुळे सामान्य नागरिकांची आर्थिक लूट केली जात असल्याचा प्रकार सुरू झाला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. येथील दुय्यम निबंधक कार्यालय दलालामार्फत सुरू आहे. नागरिकांची आर्थिक लूट होत आहे. जमीन खरेदी विक्रीसाठी नागरिकांना हजारो रुपये मोजावे लागत आहेत. अधिक मूल्यांकन दाखवून भाव केले जात असल्याचा प्रकार बेफिकीरपणे सुरू असून याबाबत सखोल चौकशी होणे गरजेचे आहे. सोलापुरात बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर मयत सूर्यवंशी यांना काँग्रेसकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड आणि सहकाऱ्यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पार्क चौक येथे परभणी येथे पोलिसांच्या मारहाणीत मरण पावलेल्या शहीद भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या प्रतिमेस सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. परभणीत संविधान प्रतिमेच्या विटंबनेनंतर गेले 5-6 दिवसांपासून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून वकिलीचे शिक्षण घेणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशीसह अनेकांना अटक केली होती. अटक केलेल्या सोमनाथचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. त्याच्या अटकेची माहिती कुटुंबाला सुद्धा देण्यात आली नव्हती. यामध्ये वादग्रस्त पोलीस निरीक्षक घोरबांड यांचे नाव येत आहे. पोलिसांच्या केलेल्या मारहाणीत सोमनाथचा मृत्यू झाला आहे का? सोमनाथ याच्या मृत्यू प्रकरणात अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. हा मृत्यू आहे की व्यवस्थेने केलेला खून याची तातडीने चौकशी होऊन संबंधित दोषींवर कारवाई करण्यात यावी. सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड आणि सहकाऱ्यांच्या वतीने शहीद भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी अनुसूचित जाती जिल्हाध्यक्ष मयूर खरात, ॲडव्होकेट संघमित्रा चौधरी, तिरुपती परकीपंडला, राजेंद्र शिरकुल, विवेक कन्ना, अभिषेक गायकवाड, नागेश मॅकल, धम्मा जगताप, परशुराम सतारेवाले, पृथ्वीराज नरोटे, श्रीपती खरात, महेश चलवादी, चैतन्य केंगार, राजेश झंपले, अक्षय गायकवाड, अजिंक्य गायकवाड, प्रज्वल कांबळे, सागर गायकवाड, अंकुश बनसोडे, महादेव यरनाळ, अजित जाधव, नागनाथ शावणे, व्यंकटेश बोमेन, महेश वड्डेपल्ली, यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान त्या ठिकाणी फोडण्यात आलं. त्याचे उमाट पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी उमटलेलं आहे. त्यामध्ये एक भीमसैनिक सोमनाथजी सूर्यवंशी ह्या युवकाला तिथल्या पोलिसांनी व तिथल्या लोकांनी अमानुष असं मारहाण केलेलं आहे आणि पोलीस कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला, अटॅकने असं दाखवलेलं आहे. पण आमची पूर्ण सोलापूर शहराच्या वतीनं सरकारला मागणी आहे, जो भीमसैनिक वारला आहे तो अत्यंत शिकलेला आहे, तो वकील आहे. त्यांनी त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं त्यांचा पोलीस रिपोर्ट आहे त्यामध्ये एकीकडे सांगितलं अटॅक आलं आणि दुसरीकडे त्यांच्या अंगावर अनेक या ठिकाणी विजा होता. त्यामुळे एक भीमसैनिकाला न्याय मिळावा म्हणून आज या ठिकाणी आम्ही सगळे त्यांना या ठिकाणी हार अर्पण करतोय. काँग्रेस पक्षाचे आमचे संजू गायकवाड असतील, आमच्या चौधरीताई असतील, संघमित्रा खरात जे असतील, आमचे तिरुपती परतीपंडला, झंपलेजी, महादेव येरनाळजी, सर्व असंख्य असे आमचे काँग्रेसच्या पक्षाच्या वतीनं या भीमसैनिकाला आम्ही शहीद झाल्यामुळं अभिवादन करतो आणि असे भीमसैनिक हजारो या ठिकाणी लाखो.
अत्यंत शोकांतिक आहे की एका परभणी गावात एका भीमसैनिकाला अमानुषपणा मारहाण करून पोलिसांनी त्याचा आज मृत्यूचं कारण बनलेत आहे. ते त्यांच्यावर कडक कारवाई व्हावं त्या पोलिसांच्यावर, कारण का त्यांचं काम नव्हतं ते काम त्यांनी केलेलं आहे. त्या गोष्टीचा मी पहिल्यांदा निषेध करतो आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना पहिला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि तसंच त्या पोलिसांवर CBIची इन्क्वायरी व्हायला पाहिजे, त्या लोकांना न्याय भेटला पाहिजे, त्यांच्या घरच्यांना त्यांना आर्थिक मदत झाली पाहिजे. असा भीमसैनिक परत एकदा असताना दुःखात वाटतं की त्यांना परत परत अशा घटना घडू नये कुठल्या भीमसैनिकावर. त्यांच्यावर झालेले गुन्हे, त्यांच्या तिथल्या लोकांवर होणारे त्रास सगळे थांबवावं, हे एवढं सांगण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेलं आहे.
मौजे तळे हिप्परगा वीरभद्रनगर येथे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या शिफारसीने व सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीमार्फत जनसुविधा योजनेअंतर्गत शिवप्पा बेळ्ळे घर ते सुरेखा काळे घर सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या आदेशाने सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी यांच्या हस्ते पूजा करून करण्यात आले. यावेळी वीरभद्र नगरातील रहिवासी यांनी पावसाळ्यात अडचणी येत होत्या, येण्या जाण्यासाठी त्रास होत होता, परंतु आता रस्ता झाल्यामुळे समाधान वाटत आहे असे मनोगत व्यक्त केले.
यावेळी शिवप्पा बेल्ले, सागर काळे, दीपक देशमुख, ज्योतिबा पवार, पांडुरंग शेंडगे, कुलदीप पवार, चेतन चौधरी, चंद्रकांत चौगले, विनोद शिंदे, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी, ग्रामसेवक गणेश नारायणकर आदी उपस्थित होते. सोलापूर शहर जिल्ह्याकरता असलेल्या कार्यालयात सुविधांचा अभाव आहे. सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे लक्ष देणार का? हीच सुविधा केंद्रामध्ये अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले असून वर्षासाठी जागा सुद्धा अपुरी आहे. त्याचप्रमाणे येथे येणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही. तसेच येथे प्रतिज्ञापत्र करण्यासाठी आलेल्या नागरिकांना तासनतास रांगेत तात्काळ उभे राहावे लागत आहे. त्यामुळे वृद्ध नागरिक, महिला, शालेय विद्यार्थ्यांना त्रास सोसावा लागत आहे. सोलापूर जिल्हा, त्याचप्रमाणे सोलापूर शहर, सोलापूर उत्तर, दक्षिण सोलापूरसाठी असलेल्या सेतू सुविधा केंद्रात बसण्यासाठी असलेले बाकडे तोडलेली असून या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना सेतू सुविधा केंद्रात अनेक सुविधा दिसून येत आहेत. परंतु जिल्हाधिकारी महोदय, त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी यांनी याकडे गांभीर्याने पाहिलेले दिसत नाही. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर शहर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेला अनेक सुविधांना मुकावे लागत आहे. जिल्हाधिकारी महोदयांनी याकडे गांभीर्याने पाहावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने 16 डिसेंबरपासून आमरण उपोषण करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनी अभिनंदन करण्यास नकार देणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर अॅट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करण्यात यावी असे सांगितले.
नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट योगेश शितगणे, बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडी जिल्हाध्यक्ष. आज बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून म्हणजे कालपासून, काल दिनांक 16पासून आमरण उपोषण सुरुवात करण्यात आलेली आहे. त्या आमरण उपोषणाची महत्त्वाची मागणी अशी आहे की सोलापूर जिल्ह्यामधील जे सिव्हिल शहरामध्ये सिव्हिल हॉस्पिटल आहे, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यास तिथले शैलेंद्र जाधव असतील, परत रावळ असतील, या अधिकाऱ्यांनी अभिवादन करण्यासाठी मनाई केली. त्याच्या विरोधात तिथल्या संबंधित कर्मचाऱ्यांनी संबंधित डीनला तक्रार दिली की असं अशी घटना घडली. त्याच्यावर चौकशी आयोग नेमण्यात आला. त्या चौकशी अहवालामध्ये असं सिद्ध झालं की हे दोषी आहेत. तर यांची जातीयवादी मानसिकता असल्या कारणाने हे आयोगामध्ये सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं ह्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करण्यात यावी या मागणीला घेऊन मी इथं उपोषणाला बसलेलो आहोत.
आपल्याबरोबर कोण कोण आहे, त्यांचे नाव?
मी बहुजन मुक्ती पार्टीचा कार्यकर्ता आहे. तसेच आमचे DG साहेब आहेत, तसेच इतर अजून संघटनेचे काही लोकांनी मला समर्थन दिलेलं आहे. बरेच लोकांचे मला फोन येत आहेत.